नमस्कार. वृंदावनचा फेसबुकचं पेज, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्रामचं प्रोफाईल या सगळ्यावरून निसर्गाविषयीची जागरूकता आणि आजूबाजूचा निसर्ग जास्त डोळस पद्धतीने कसा बघावा ह्या विषयीचे असे छोटे छोटे व्हिडिओज बनवलेले असतात आणि ते आपण रेग्युलरली पोस्ट करण्याचं काम चालू आहे. आपल्या सगळ्या फॉलोअर्सनी खूप छान प्रतिसाद त्याला दिलेला आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल की Vrundawan हे कृषी पर्यटन केंद्र आहे आणि इथे येणाऱ्या पाहुण्यांनासुद्धा आपण हे इथे प्रत्यक्षात हे सगळं दाखवत असतो. निसर्ग कॉन्झर्व करणं हे काही दुसऱ्या कोणाही करण्याचं काम नाही आहे, हे आपण स्वतः आणि अगदी प्रत्येकाने करण्याचं काम आहे, हे आम्ही इथे दाखवून देत असतो. गेल्या वर्षीपासून आपण इथे लहान मुलांवरती सुद्धा हा संस्कार घडवण्याचं काम चालू केलेलं आहे. लहान मुलांसाठी निवासी शिबिर आपण इथे वृंदावनमध्ये घेत असतो. 4 दिवस आणि 3 रात्री असं हे शिबिर असतं. ह्या वर्षीसुद्धा ती शिबिरं आपण अशी घेणार आहोत. तर ते कधी सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये काय काय आपण घेणार आहोत, तर हे सगळं सांगण्यासाठी हा व्हिडिओ आज बनवणार आहे. रोज सकाळी नेचर ट्रेल हे अगदी नक्की होणारी गोष्ट आहे. जंगलामध्ये गेल्यानंतर कसं वागावं, कशाला हात लावायचा, कशाला हात लावू नये, survival skills कशी असावी, कोणत्याही जंगलातली वस्तू डिस्टर्ब न करणं ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. पक्षीदर्शन, पक्षी निरीक्षण, पाण्याच्या बाजूला कोणते पक्षी दिसतात, जंगलामध्ये कोणते असतात, उंच राहणारे पक्षी कोणते असतात, तर हे सगळं पक्ष्यांची एक बेसिक ओळख. इकडे तिकडे कचरा न टाकणं हे किती महत्त्वाचं आहे. जवळच्या काड्या गोळा करून आपण एक अग्नी कसा तयार करू शकतो आणि त्याला परत विझवणं हे सुद्धा किती महत्त्वाचं आहे. या अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही ह्या कॅम्पमध्ये शिकवत असतो. काही गोष्टी एंटरटेनमेंट, मजा असं पण असतं की ज्याच्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये खेळणं, झाडावरती कसं चढायचं, तर करवंद खायची, आंबे पाडून खायचे, स्टोन पेंटिंग, दगड गोळा करून आणायचे आणि त्याच्यावरती आपण चित्र रंगवायची, सुकलेली पानं गोळा करून आणायची, सुकलेली फुलं गोळा करून आणायची आणि ते चिकटवून कागदांवरती त्याचं एक ड्रॉइंग तयार करायचं, मातीची भांडी तयार करायची. ही असे छोट्या छोट्या सगळ्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होत असतात. चिन्मयची तुमची ओळख झालेली आहे, तर चिन्मयचे काही सेशन्स असतात त्याच्यामध्ये की गाठी कशा मारायच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या नॉट्स कशा असतात, गाठी कशा मारायच्या. नंतर आजूबाजूच्या जे मुलांनी गोळा करून आलेल्या वस्तू असतात त्या मायक्रोस्कोप खाली कशा दिसतात हे चिन्मय दाखवत असतो. मुलांना खूप मजा येणारं असं शिबिर असतं हे. हे एप्रिलमध्ये एकदा आहे आणि मेमध्ये 2 वेगवेगळ्या तारखा आहेत. त्या तारखा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलेल्या आहेत. शिबिराचे असलेले नियम, त्याची काय फी आहे, हे सगळं मी तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही पर्सनली चौकशी कराल त्यावेळेला मी तुम्हाला सगळं हे सगळं सांगितलं जाईल. इथून पर्सनली चौकशी करण्यासाठी आपण हे जे फेसबुकचं मेसेंजर आहे, मेसेज पर्सनली मेसेज करा आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला तिथून पुढचं सगळं प्रोसिजर काय आहे ती सगळी दाखवली जाईल. वृंदावनची जी Website आहे ती तुम्ही बघू शकता. Website चं लिंकसुद्धा <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक बॅचमध्ये 15 मुलांची ही बॅच असेल. 9 वर्ष ते 12 वर्ष असा वयोगट आहे. ह्या वर्षातली मुलं ही जास्तीत जास्त संस्कारक्षम असतात म्हणून हा वयोगट निवडलेला आहे. तर प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपलं मूल हे सेन्सिटिव्ह व्हावं, आपलं मूल हे निसर्गाविषयी, आजूबाजूच्या वातावरणाविषयी त्याला माहिती असावी. हे आईबाबांच्या व्यतिरिक्त होणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तसे आईबाबा मुलांना घेऊन इथे येतच असतात आणि ते त्यांच्याबरोबर राहतच असतात, पण आईबाबांच्या प्रोटेक्शनमध्ये मूल वेगळं वागतं आणि स्वतः ज्यावेळेला एकटं असतं त्यावेळेला वेगळं वागतं आणि एक प्रकारची शिस्त इथं लागते. जेवण, ताटातलं अन्न संपवणं हे किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते अन्न तयार कसं होतं हे सगळं आम्ही त्याच्यामध्ये शिकवत असतो. तर आपल्या मुलांना नक्की ह्या शिबिराला तुम्ही पाठवू शकता. आमच्याकडून अशी 100% प्रयत्न असेल की तुमच्या मुलाला एक निसर्गाविषयी सेन्सिटिव्ह व्यक्तिमत्वाचं उगम आम्ही त्याच्यामध्ये सुरू करून देऊ. ह्याच्या इथून ज्यावेळेला मूल तुमच्या घरी जाईल त्यावेळेला त्या संस्कारांना खत पाणी घालत राहणं हे बाकी तुमच्या हातात नक्की आहे.